मोनिका, तू कुठे गेली? बेबी, मोनिका बेबी, तू कुठे गेली? हा, एवढा दिवस लागते काय? तुझ्या मन तर नाही लागलं त्या संग? मला सोडायचा विचार तर नाही आहे तुया?
मी कुठे नाही गेली. तुला माहिती आहे ना मी कशासाठी इथं आलेली आहे आधीसोबत तर? हां, तू काय मला वारंवार फोन करते? तुला म्हटलं ना मला फोन नको करू म्हणून. हां, की जेवढं मी करत आहे कोशिश, पुरा पाणी फिरून जाणार आहे. तुला म्हणत आहे ना मी. मॉन्टी, इथे तू मला कॉल करून मला परेशान करू नको. हां, मी एवढं केलं ना, पुरावर पाणी फिरून जाणार आहे. प्लीज ऐक माझं.
माझे फोन नाही उचलत आहे तू, काही नाही उचलत आहे. मी काय समजू, काय समजू याला म्हटलं? हां, तुझं मन तर नाही फिरलं माझ्यावरून? मला सोडण्याचा इरादा तर नाही आहे तुझा?
अरे यार, तू कशी गोष्ट करते मॉन्टी? हां, हे बघ, मी इथे तुझ्याशी बोलू शकत नाही एवढं तू लक्षात घे. आणि मला तू फालतूचं बोलायला मजबूर करू नको, मजबूर करू नको मला. तुला मी काय म्हणत आहे तू ऐक ना. मी इथे जोराने बोलू शकत नाही, माझा पारा चढेल याच्या पहिले तू चुप राहा. हां मॉन्टी, मला परत इथे फोन करू नको तू. तुला सांगून देता मॉन्टी मी. काय लावत आहे तू पैसे पैशाचं? हां, मला माझ्यावरती काहीतरी तर निर्बंध आहेत ना. हां, माझ्या हाती काय पैसे दिले का आधी नाही? तू काही वेळ लागेल ना मला, हां, वेळ लागेल ना मला आई बाबा या दाखवायचे आहेत तिथं माझेवाले खोटेवाले. हां, तुला तर सगळी कंडिशन माहीत आहे. हं? माहीत आहे ना तुला? माझे आई वडील आणायचे आहेत तिथं मला. मी त्याच्याबद्दल सोचत आहे. यांच्या घरी काय कम ड्रामे आहेत का? यांच्या घरी काय कम ड्रामे नाही आहे. पुरे ड्राम्याची कंपनीची आहे पूर्ण घर बनलेलं. हां, इथं म्हटलं माझ्या उरावरती तीन तीन देराण्या जेठाण्या बसलेले आहेत, काहीच मला कळ पण पलतू देत नाहीत. हां, इथं एक ते म्हातारी आणि एक ते तिची पोरगी लठ्ठ जाडी हेला, हां ते आणि त्या बेवकूफ आहेत दोघीजणी. हां, बाकी त्या दोन आहेत अजून माझ्या जेठाण्या, त्या पण इथं बेवकूफच आहेत. फक्त एक असले वांडा आहे ह्या घरात नाही. हां, तिला चकमा देणं मला फार कठीण वाटत आहे. मला कधी बी शॉपच्या निघा निघाणं पाहते ती अर्चना.
तर मग काम काढून टाक तिचं. हां, तिला रस्त्याने सप्पा करून टाक.
पण ती असं काही बोलू नको बाबा. हां हां, असं काही नको बोलू.
नाही तर मला सांग, मी करतो. मी आहे ना बसलेला इथं. हां, तुझ्या साथ साथीदार आहे ना. मला खूप पैशाची आवश्यकता आहे. तुला सांगून देतो मोनिका, मला पैसे हवे आहेत म्हणजे हवे आहेतच.
पण माझ्याकडे नाही ना आता पैसे, मी कुठून देऊ तुला? प्लीज मोंटी समज ना. हां, काही वेळ आणखी थोडंसं. मी पैसे एकाएकी नाही मागू शकत इथे. तू काय समजताय? मी इथे खूप दाखवत आहे की मी खूप, आता तू समजू शकत नाही. इथे मी बोलेल ना, इथे भिंतीला पण कान आहे. तुला सर्व सच्चाई माहीत आहे. मी सच्चाई इथे कबूल करत नाही माझ्या तोंडाने. इथे भिंती आहेत, भिंतीच्या आड लोक राहतात. हां, मी इथे फुक फुक कदम ठेवत आहे. मला जर या घरातून बाहेर काढलं ना तर बघ तू काहीच भेटणार नाही आहे. तुला सांगते, एवढं काही जे केलं ना ते पुन्हा पाण्यात चाललं जाणार आहे. तू ऐक माझं, ऐक ऐक माझं प्लीज मॉन्टी, तुझे हात जोडते, प्लीज ऐक.
मला काही सुद्धा ऐकायचं नाही आहे मोनिका. मला पैसे हवे आहेत तर पैसे हवेच आहेत मला. हां, तू आदित्याकडून काही कर, खोटी बोल, काही कर, काही कर, मला काही माहिती नाही आहे. मला पैसे हवे आहेत म्हणजे हवे आहेत. तू काही कर तिकडं, मला सांगू नको. नाही तर मला वेळ लागेल नाही. हां, मला वेळ लागेल नाही. मी तर इथं आलेलोच आहे. हां, तुझ्या घरी यायला मला तिथं तू आहे ना, तर यायला वेळ लागेल नाही आहे मोनिका. बघ मग तू.
मोंटी, मला धमकी देत आहे का तू? हा मोनिकाला धमकी देत आहे का?
हो, तुला धमकी नाही देत आहे मी. हां, तिथे यायची धमकी नाही देत आहे मी. मी तुझ्या जवळच आहे. तू तू जिथे आलेली आहे ना त्या गावाचा शोध लावला आणि त्या गावामध्ये मी आलेला आहे. तुझ्या घरी तिथं यायला, आदित्यच्या घरी यायला मला काही वेळ लागेल नाही.
मोंटी प्लीज असं काही करू नको, खूप भारी जाणार आहे. हां प्लीज मोंटी, तुझे हात जोडते मी, प्लीज मोंटी प्लीज असं काही करू नको. हां माझ्याकडे खरं पैसे नाही आहेत रे, खरं पैसे नाही आहेत माझ्याकडे. अगं बाई, हे मोनिका कोणाशी बोलत आहे माय? एवढी घाबरलेली, हिची एवढी घाबरलेली आवाज तर मी कधी नाही पाहिली.
तू हे नाटक माझ्यासमोर नको करू मोनिका. असे नाटकं खूप पाहिले मी तुझे. हे नाटकं मला नको शिकू. या तुझ्या अदा आहे ना, या अदावर तर मी दिवाना आहे, पण ह्या अदा आहे त्या पागल बनवायले त्या आदित्याला काफी आहेत, मला नाही. मी त्यावर पागल नाही होऊ शकत. तुझ्या प्रेम जरूर करतो पण तुझ्या मागं पागल नाही आहे. मला माहिती तुझ्या काय आहे आणि काही नाही. नाही एवढ्या मोठ्या घरात गेली आणि मला तू पैसे देऊ शकत नाही. मला पैसे पाहिजे, नाही तर मी तिथे येतो.
मोंटी नो नो वे. हां प्लीज स्टॉप राहा, स्टॉप राहा आधी प्लीज, हात जोडते तुझी मी, प्लीज मॉन्टी असं करू नको.
मला भेटायला ये मग, तुला भेटायचं आहे, तुला पाहायचं आहे मला. हां, नाही तर मी येऊन जाणार बरं. हां, तू आजी गाव मी प्रेमी हाव. हां, तर आदित्याकडं तर झाली नाही, तू माझ्याकडे दुर्लक्ष करत आहे. मला पाहिले ये म्हणजे ये तू, मला तुला पाहायचं आहे, नाही तर मी तिथे येतो.
No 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 यार प्लीज, तुझे हात जोडते, तुझ्या पाया पडते, प्लीज मॉन्टी असं काही करू नको. हां तुझे हात जोडते, मी येते, मी येते, हां मी येते, डोंट वरी, मी येते तिथे. तू फक्त मला कॉल कर, पण मी तुला जे ॲड्रेस सांगते ना तिथे ये तू. हां गावाच्या बाहेर तिथे हे आहे ना तिथे ये तू, गावाच्या बाहेर. तुला मी ॲड्रेस सेंड करते कुठे यायचं तिथे मला तू भेट. हां आणि लोकेशन टाकले की तिथे तू येऊन जा. हां प्लीज इथे येऊ नको प्लीज, तुझे हात जोडते मॉन्टी मी.
ओके, ओनली पंधरा मिनटं. पंधरा मिनटं तू आली नाही की मी तिथे येऊन जाणार, समजली ना?
हॅलो हॅलो मोंटी, मोंटी. अरे यार या मोंटीचं काय करू मी, काय करू? हा पण ना खरंच खूप वेळ आहे, काही पण करू शकते. याला मला चुप बसावं लागेल, मला जावंच लागेल आहे तिथे. हां लवकर जाते बाई, नाही तर इथे येईन ना पुरा तमाशा होऊन जाणार माझा. अगं बाई कोण आहे आता मॉन्टी? हा कोण आहे हा मॉन्टी? आणि एवढी हे घाबरलेली काऊन आहे? हे सर्वांना घाबरणार घाबरणारी आज स्वतः घाबरलेली आहे. काय राज काय आहे? कोण आहे हा मॉन्टी? आणि का बरं हे त्याला भेटायला गेलेली आहे की काय? कोण असेल हा? अर्चू, तुला ह्याच सबूतची आवश्यकता होती. हिचा लवकरात लवकर मला पिछा करावा लागणार आहे. हिचा पाठलाग करते आणि पाहतेस कोण मॉन्टी आहे, हिचा काय चक्कर आहे मोनिकाचा, मला पाहणं खूप आवश्यक आहे. हां पटकनच्या मागे जाते, हिचा पिछाच करते मी आज. चल मोनिका लवकर लवकर चल, इथं आला ना तो तर भांडाफोड होऊन जाईल पूर्ण माझी. चल बाई लवकर. काय करू या मोंटीचं? मी नंबरसुद्धा बंद केला होता आणि दुसरा नंबर घेतला होता. कुठून याला नंबर भेटला काय मी कुत्र्याला? जायला नाही बाई याला भेटायला, नाही तर बस पुरी बँड वाजवून टाकेल हा माझी.
अगं बाई मम्मी, हे बघ ना, अर्चना वहिनी कुठं पाहू राहिली. हां, कामं राहिले, धंदे राहिले सगळे, बिछाने धुतले, हां, सकाळ पण धुवायला टाकलेले आहेत, पलटी कोण करीन? हां, हिचे मायबाप करून पलटी करतील का येऊन ते? हां, ब्लँकेट ते मोठ्या वहिनी, मंद्र्या वहिनी स्वयंपाक करू राहिल्या आणि महाराणी पाहा ना, टिप टॉप साडी घालून, पिवळी साडी, लाल ब्लाऊज, लाल बांगड्या, हा, तयारी करून कुठे चालल्या महाराणी घुमायला?
हो माय, आपण चाललो बाजारात दोघी माहिली की. आणि पाय टाइम पाहिला आपण बरोबर घुमायला निघाली. अय महाराणी, महाराणी वा.
चल बाई, लवकर जाते यांच्या मागं. अगं बाई, हां, आवाज देत आहे मम्मी, मागं पलटून पाहते नाही वहिनी, पाय कसं निघतात, करा करा.
अर्चना, अ अर्चना.
अगं बाई, काय करू मी आता? या दोघीजणी कशा आल्या आताच? मला बाहेर तर जाऊ द्यायचं होतं. आत्या बाई, ननदबाई, काय म्हणून राहिल्या, काय म्हणून राहिल्या? चांगली झाप वहिनीले, पुरं भ्यान भ्यान पुरं ध्यान बाहेर आहे.
अ महाराणी, कुठं चालली म्हटलं तू, कुठं चालली? ए तुला आवाज देऊ राहिली, महाराणी महाराणी करू राहिली. अर्चुराणीचं काही ध्यानच नाही आहे. सासूची आवाज आहे इकडं. हा, सासून असं हो ही केलं तर थांबून जायला पाहिजे. तू तिला पट्टा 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 निघाली वा. हा, कुठं चालली महाराणीची सवारी, कुठं चालली?
हट बापा, या दोघींचं काय कीर्तन राहते हो माय मागं. हा, मी एवढ्या इम्पॉर्टंट कामाला चालली. आता बाई, मी तुम्हाला नंतर सांगते, मी खूप अर्जंटच्या कामात आहे, प्लीज मला जाऊ द्या, मी तुम्हाला नंतर सांगते, प्लीज जाऊ द्या मला.
माझ्या गोष्टीपेक्षा बी अर्जंट काम आहे का कोणता? कोणतंच काम नसू शकते माझ्यापेक्षा अर्जंट.
काय करू माया बुढीचं? नाही ना आता बाई, प्लीज मला जाऊ द्या. बुढीचं ऐकत नाही, मी निघते बाई, करो करो. नाही, बुढी नंतर काय बोलीन ते बोलीन, पण पहिले मी मोनिका कुठे गेली ते पाहते. कुठे चालल्या महाराणी? नाही, माझी मम्मी एवढी आवाज देत आहे, माझ्या मम्मीचे शब्द ओलाने कुठे चालल्या तुम्ही?
काही जरूरत नाहीये, माझ्यापेक्षा इम्पॉर्टंट या घरात काहीच नाही आहे. माझ्यापेक्षा इम्पॉर्टंट काहीच नाही या घरात नाही.
खबरदार तुम्ही बाहेर गेला तो, हा, माईच्या परमिशन शिवाय आम्ही दोघी मायलेकी चाललो मार्केटात नाही. हा, तुम्ही घरात राहा. मोठ्या वहिनी हे करू राहिल्या, स्वयंपाक करू राहिल्या, हा, मंद्रा वहिनी भांडे घासू राहिल्या, तुम्ही कुठे निघाल्या चाबीचा छल्ला घेऊन महाराणीसारख्या गावात गुराले. हा, गाव गुराची आदतच आहे मायाच्या घरच्यापासून. जा, ब्लँकेट अर्धे ओले आहेत, अर्धे सुके आहेत, ते उलटी पुलटी का नाही? हा, फक्त घुमत राहता इकडे तिकडं. चल का मम्मी.
खबरदार तू बाहेर गेली तर, बाहेर गेली किती पाय क्लासेस लावतो मी. हे मला जाऊ दे फक्त, तुम्हाला दिसलीस बाहेर, मग तू आहे आणि मी आहे. चला नाजू काय.
हट्ट बापा, काय दोघी जणी आहेत हो ह्या नालायक म्हणायच्या, हे बुटगीन हे नाजूक. हा शिट यार, काय करू, इतका मोठा चान्स होता, सर्व माझ्या हातात निघून गेला. दिसेल का मला ही? मी पटकन जाते टेरेसून पाहते बाई, दिसते का मला ते? का गेली काय मी? हट, आणि इतके लोक थांबणारी आहे का ते? निघून पण गेली असेल. सर्व ह्या नालायक दोघी जणी एक नंबरच्या बदमाश आहेत ह्या. अरे बापरे, आता काय करू मी? कधी असा चान्स येणार? मोदी मोनिकाची सच्चाई माझ्यासमोर आली असती. नाही नाही, जाते मी, जाते टेरेसवरून पाहते, दिसते का मला कुठं ती? हा, काही काय करतेच बाई मी, काय करू आता? बुडगी बाहेर अशी उभी. हट यार, तिची सच्चाई उघडलीच माझ्यासमोर आज. मागच्या रस्त्याने जाते मी, मागच्या रस्त्याने बी दिसली तिच्या मागं घुसून जाते. माझी सासूबाई समोरून चालली, मी मागून चालली जाते.
आज बहिणा उघड भेटली बहिणा. हां, नाही तर रिम झिम रिम झिम काय ना काय चालू होतं. म्या म्हटलं माय काहून नदीवर काही चालतं, धुणं धुवून घेऊन ये बहिणा, धुणं धुवून घ्या लागेन बहिणा. हां, आता नवरात्र बसते पंधरा दिवसानं. हो बापा, धुणं धाणं चालू करायला लागेन माय आता.
आता पाणी नाही ना बाई ना नदीवर, काही काय पाणी आहे म्हटलं, नदीवर चला ना मग एक दिवस काढा बाया बाया जाऊ नदीवर धुणं धुवायले. हो माय, आता मला बी कसं मग आता हं? आता नवरात्र गिवरात्र चालू राहिलं बाई ना, माय सीझन चालू होते म्हटलं. हां, बाया झांपर शिवतायत, मग मला रिकाम पण भेटत नाही. चला ना माय, हां धुणं धुवायला चला नदीवर मग.
आता म्हटलं बाई गणपती बाप्पा उठले, आता कसं हां गणपती बाप्पा उठले, आता कामं कामं कामच होते बाई ना सगळे. हां झालं गौरी गणपतीचे झालं कार्यक्रम साजरे चांगले झाले. आता बस आता नवरात्रीची तयारी बाई ना, घ्या म्हटलं दोन एक दिवस आराम आहे की नाही पार्वती? हो ना माय. हां आता गावा गावात माय घरोघरी भंडारे होते. मी केला बाईना भंडारा, शांताबाईने केला, सगळ्यांच्या घरी भंडारे झाले, सगळंच झालं. हां पण बाई हय हेच झाली बाईना. हां हरतालिकेची पूजा नाही होत तर विसर्जन नाही होत हरतालिकेचं, तर गणपती बाप्पा तयारी, गणपती बाप्पाचं मकर डेकोरेशन हे ते मूर्ती आणणं स्थापना करणं, दहा दिवस आरती पूजा, हां, गावाच्या मंदिरात भजणं गिजणं, हां टाईमच नाही पुरला बाई. हां आता तर मस्त देवी बसणार आहे गावात म्हणते, तर वट्टा गरब्याचा कार्यक्रम राहीन, हे राहीन ते राहीन, ते दिवस निघून जातील. पण नवरात्रीच्या तयारी लय करावं लागतात बाई ना, धुणं धाणं लय असते. हो ना बापा, मग आता हो कसं पाय बरं, देवाने मोकळे दिलं ना, पण आज पण ऊन तर पुरायलं, अशी उघड उघड राहिली, धुणं धाणं होऊन जाते बाई ना आपलं. हा रॉकी ना याची अक्कल नाही आहे थोडीशी पण. हां पाहायचं आहे पाहायचं आहे, व्हिडिओ कॉल किती खेपते व्हिडिओ कॉल करते. हां मला सांगितले नाही, दिल्लीवरून आला अचानक येऊन गेला आणि मग ते भेटायलाच आहे भेटायलाच आहे. एवढी मी मेहनत केली, एवढं मी आट्यात घेतलं त्या आधीला, अशी सोडणार आहे का मी? हां याला समजत नाही पागलपणाचा. आज भेटायला गेली नसते ना, सांगता येत नाही, मॅट आहे एक नंबरचा. घरी आला असता तर काय केलं असतं मी. चल बाई लवकर मोनिका, कोणा पाहिलं नाही पाहिजे, लवकर निघ इथून.
हो ना माय, नवरात्रात कसं आहे बेना लेस करायला लागते, हां चिंदीन चिंदी धुवा लागते. मी तर म्हटलं बाई कपाटातला एक एक कपडा काढतो माय, घाले असो का नसो, हां नवरात्रातले बारीक बारीक पाहा लागते बाई ना. म्हणून म्हटलं घरी मग काही पाणी येत नाही, नळ येतात बाई ना, बातच बंद होतात, त्या धुणं दाणं होते का नदीचं मस्त काही काही पाणी आहे आपल्या नदीले. या वर्षी लय पाणी आलं बाई, काही काही धुणं होते मस्त.
हो हो लताबाई, तसंच करायला लागेल माय. नदीत मस्त मोकळे पाणी असते, निरमा पावडर साबणा नेले, हा मोठे मोठे ब्लँकेट असले एकमेकीले असलो बाई सोबती पिऊ लागतात, वाहू घालू लागतात. आता माय हे कुठे चालली हो बाई, कुठे चालली हो माय मोनिका, मोनिका राणी कुठे चालली बाई ना, दिसत तर नाही. हे गावाच्या बाहेर इकडं काय चालली बापा? हा काही गावात दिसली नाही घुमतांनी आदित्याशिवाय. इकडे कुठे चालली? धुऱ्या धुऱ्या ना धुऱ्या धुऱ्या ना, तिकडं काय घुस राहिली, तिकडे कोणीच जात नाही गावाच्या बाहेर. हे काय चालली माय गावाच्या बाहेर बापा? चल बाई निघते मी, कोणी पाहिल्यापेक्षा आणि कोणी नजर मार पडल्यापेक्षा मला निघून जायला लागेल पटकन, आणि याला बाहेर गावाच्या हाकलून द्यायला लागेल. पैशाचं पाहिन म्हणे काय करायचं आहे ते. लवकर चल मोनिका चल.
हो की ना वा? हां, हो की नाही शांताबाई? बाई गेली माही तर मोनिका, म्हणजे लवकर झाला गेली मोनिकाच्या मागं. आता बाई हं कुठंतरी चालली बाई, नाही काही ना काही गडबड वाटू राहिली. चेहऱ्यावर बी ते नाराज दिसू राहिली, काहीतरी प्रश्नचिन्ह दिसले बाई ना, कोणत्या तरी उलझनमध्ये आहे शांताबाई. निंग कर कर या मोनिकाच्या मागं, थांबू नको इथं, चल लवकर. शांताबाई वा कोणत्या खायला डुबली वा बापा, कुठ्या कोणत्या खायला डुबली? अहो माय मला अर्जंट काम आलं, पाहू बाई त्या धुण्या धाण्याच्या गोष्टी मग करू. टाईम आहे अजून नवरात्राले, टाईम आहे अजून, जाऊ ना जाऊ आपण. मला आता अर्जंट काम आलं बाई ना, मी येतो बरं, दोन मिनटं थांब, मी आलीच फक्त जाऊन. हे शांताबाई म्हणा बाई ना, हात जोडा माय, काय चालू राहते शांताबाईच्या दिमागात नाही. शांताबाईलाच माहीत राहते माय, आपल्याला तर काही माहीत राहत नाही. हां आता मध्ये हे धुणं धुयाशिवाय काही सुचत सुचतच नाही का होय बाई. फक्त पिंकीला नका सांगतो माय, पिंकीला सांगितलं ना पिंकी हरकीन बाई शाळेतच जाईन नाही, धुणं धुवायला येतो म्हणे, लय ओली होते बाई ले. हां नदीत निरा खेळते पोरगी.
हो ना माय, हो ना, नाही सांगत, हां नाही सांगत मी पिंकी पिंकी नाही सांगत. पण शांताबाई कुठे गेली हो माय? हां आपलं काय हिचं काय जरा बाहेर लक्ष असते बाई ना शांताबाईचं, कुठे गेली आता? माझ्या संग तर बिनकामाची फुगली बाई ना शांताबाई. हां आता पाय बापा, हां त्या जांपर शिवायसाठी झालं. हां मग का जास्त पैसे सांगितले बाई ना तर बोलून नाही राहिली शांताबाई माझ्या संग.
आता बाई एवढे रेट वाढवले तर कोण बोलीन माहिती संग, कोण टाकीन शिवायले? हं काही बराबर टाकायला पाहिजे माय, अहो, गाव आहे ना आपलं, एका शहर आहे का?
हो हो माय, आता मी बी बाई शिलाई कम करून टाकतो माय, जेवढे होते पहिले तेवढंच करतो बापा. गावाची प्रश्न आहे ना माय, गावात राहा लागते. हां बरोबर आहे तुझे पार्वताबाई. हां मला शांताबाईनं म्हटलंच होतं माय, हां का शहर आहे का? बरोबर आहे बाई, शहराची रेडी तर काय चालते ना मग.
शहरातले शिलाई हां त्यांचं शिलाई तर पाय, हां त्यांचे झांपराचे गोळे, हां त्यांची शिलाई गिलाई किती एक नंबर असते बाई. तू काय हो माय, हां एक इकडं उतरते बाई, एक तिकडं उतरते, काय शिवतं बाई ना त्यात एवढ्या हबाश का दुनियाभरच्या?
काय हो माय, मजा उडाली माई पार्वती.
मग नाही तर काय माय, मजा उडायला की गोष्टी करशील तर मजा उड उडा जाईल ना ती.
पण शांताबाई गेली कुठं वा?
आता माय मला नाही गमू राहिलं बाई, मी जाऊन येतो बरं बाई, काय तो माय शांताबाई कुठे गेली तर?
घे हो बापा, हे गेली. चल माय, आपण काय करतो थांबून, आपण चल माय घरी.
अगं बाई कुठे गेला आता हा, दिसत पण नाही हे मॉन्टी. मॉन्टी इथंच तर बोलावलं होतं बाई लोकेशनवर या. मॉन्टी, हे मॉन्टी.
मोना डार्लिंग,
अगं बाई मॉन्टी, तू असं अचानक कशाला आवाज दिला मला मागून?
तुझ्या चेहऱ्यावरची खुशी पाहायची होती मला. खूप खुश दिसत आहे तुम्हाला पाहून. खुश नाही आहे का? अरे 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 अरे, नाराज दिसत आहे माई मोनिका. पहिले तर अशी नव्हती. हं? काय झालं? आधी त्याचं प्रेमचा जादू चालला का त्यावर?
हे बघ मॉन्टी, असं बोलू नको, असं काही नाही आहे.
मग कसं आहे बेबी, मग कसं आहे सांग ना मला, कसं आहे मग?
आता तुला तर माहिती आहे ना सर्व, हां तुला तर सर्व माहिती आहे ना मी कशासाठी आदित्याला माझ्या प्रेमच्या जाळ्यामध्ये फसवलेला आहे. सर्व काही असताना तू इथे कशाला आला? मी देणार असते तुला पैसे, आठ दिवसात मी तुला पैसे दिले असते.
बघ, मला तू उल्लू बनू नको, मला तू आदित्य समजू नको.
आता बापा हे मोनिका लंबी घोडी लाल लगाम इकडं काय करू राहिली हो माय ह्या पोट्ट्या संग? शहरी पोट्टा दिसवायला बेना. हा काय आहे हो माय हा ताल? हा काय ताल आहे हा? मी काय म्हणते, प्लीज मोंटी तू इथून चालला जा, चालला जा मोंटी. तू पैशाची काळजी करू नको, मी लगेच तुला आठ दिवसात पैसे देते.
नाही नाही मोना राणी, असं नाही होणार आहे मोनिका राणी माई. हा माझ्या लाडाची राणी, I love you Monika. मी असं जाणार नाही आहे आता, मला पैसे लागतीलच. मी इथेच थांबतो, गावात नाही कुठेतरी रूम पाहतो, इथे इथेच राहतो. हा मला तुझ्यावर विश्वास नाही वाटला आता. तुला एक दिवस माझी आठवण नाही आली म्हणजे आधी त्याच्या खरं प्रेमात तर नाही पडली तू?
कसा बोलतो यार, हां कसा बोलतो? सगळं मिळून केलेलं आहे ना आपण. हां I love you, हां I love you Monty. तुझ्यावर प्रेम करते मी, मी आधीवर प्रेम नाही करत. प्रेम तुझ्यासंगच आहे मला, तू काळजी नको करू ना. तुला आता माहिती आहे आपला प्लॅन काय आहे. बस प्लॅनला अंजाम दिला हां की आपण इथून निघून जाऊ. हां मला चांगला पैसा आला आहे, यांना चांगला ओळख होते. हां आता बघ मी आपला प्लॅन सगळा सगळा समोर समोर चालला आहे. बस थोडं वेळ बाकी आहे. मी सगळ्यांचे मन जिंकलेले आहे ते. बस हं, काही वेळ आणखी काही वेळ की झाला की पैसे अदले सोनं लाणं घेऊन इथून लंपासून जाऊ. तू काळजी नको घेऊ ना, मग कोणीच पाहू शकत नाही आपल्याला. हां मी आधीला पूर्ण माझ्या गेरमध्ये घेतलेला आहे. आणि ते माई होणारी सासू आहे ना, ते ते एक नंबरची मूर्ख आहे निर्मला, निर्मलाबाई. हां आणि तिच्यापेक्षा मूर्ख आहे तिची पोरगी, ते तिला फिल्म स्टार बनायचं आहे, तिला अशीच फुग्यात देते. तुला आपण मी घरी इन्व्हॉल्व करते की बा फिल्मचे डायरेक्टर आहे ते म्हणून प्रोड्युसर आहे ते. तू पण तिला झाशात घे, काही पैसे तू लुटून घे आणि त्यानंतर मी लुटते. हां मस्त पैसा आहे लोकांजवळ, सोनं लाणं मला बुडीनं सगळं दाखवलं. फक्त आता थोडं जाल टाकला मी, अजून थोडे नाटक करते, ड्रामे करते, सर्वांचा विषय आणखी जिंकते. बस लग्नाचे स्वप्न दाखवते यांना, यांच्याकडचा पैसा आदला घेऊन पुर्र. भैया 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 लाज आहे या पोरीले. सांग बैना, तो आधी किती चांगला मुलगा आहे माय. आदित्य किती चांगला मुलगा आहे, किती प्रेम करते या मुलीवर. बघा प्रेमाचा विश्वासघात डोळ्यानं बघा तुमच्या लोक हो बघा. हां किती लालची आहे मोनिका, हिचं स्वप्न आहे फक्त आदित्यला लुटायचं. हां ते बेवकूफ निर्मला सोन्याले पिताई समजू राहिली, पिताईले सोनं समजू राहिली बहिणा. हां खरंच मला अर्चना म्हणे काही ना काही दालामध्ये काला आहे. शांता काकू पोरगी किती बोले पण म्या नाही नाही म्हटलं बहिणा. मला थोडा डाऊट होता पण एवढा नव्हता बहिणा. सांग तर अर्चनाचं ध्यान नसेल, बरं झालं मला ध्यान गेलं हिच्यावर. मी चालली आली हिच्या मागं मागं, हिची सच्चाई तर माझ्यासमोर आली. मोनिका नालायक मोठी दाखवू राहील ती, मग त्या रईस घरची अवलाद आहे म्हणून. काही नाही अशीच आहे भिकारीन. हां सांग पैसा लुटायला आली आहे, पैसा लुटायला आली आहे. बाई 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 बरं झालं मला माहीत पडलं. आणि ह्या सर्व गोष्टी मला अर्चनाला सांगा लागेल, हिची सर्वही सगळ्या परिवारासमोर आणा लागेल. मी काय म्हणते, लवकर चल तिकडे. हां इथं कोणी पाहून घेणार. आणखी गावाच्या बाहेर तिकडे रोड आहे, त्या साईडला जाऊ. तू अशी बोलते तुला बस पैसे पाहिजेत ना तुला, बस तीन चार दिवसात तुला अरेंज करून देते.
बरं बरं चल.
मी पण तिथून तिकडे चालली जाते, तू मेन रोडनी चालला जा. हां, इथे थांबू नको, इथे थांबण्यामध्ये खूप रिस्क आहे तुला. हां, मला माझी आणि तुझी भेट झाली हे कोणाला माहीत नाही पडलं पाहिजे. आपल्या काळ कबाडे कोणाच्या लक्षात पण नाही आले पाहिजेत.
बरं बरं, तू अशी जर बोललीस डार्लिंग, मी आलोच नसतो इथं.
तू पण ना एक नंबरचा झल्ला आहे, बोल नको माझ्या संग, चल लवकर इथून. हां, म, फालतूचं कोणा पाहिलं ना खूप गोष्टी होऊन जातील.
बरं बरं डार्लिंग, चल चल लवकर.
हो हो, मी नाही येत तुझ्या मागे बावल्या, तू समोर जा आधी, तुझ्या मागे येते मी नंतर. पैशाचा विचार करू नको. हं, माझा नंबर तुझ्याकडे आहे ना आता, मला कॉल वगैरे कर. तुझा नंबर तुला फोन कॉल ह्यासाठी नाही केला की मला असं वाटते कोणाला थोडासा पण शक झाला नाही पाहिजे माझ्यावरती, म्हणून तुला फोन कॉल नाही केला. हं, समजलं ना? तुला मी सगळं अंजाम करून फोनच करणार होते, तुझाच नंबर होता माझ्याकडे.
हो हो, बरं बरं, चल.
मोनिका, वाटलं नाही ग तू एवढी पडेल पोरगी असशील. मला वाटलं तू पडेल तर आहे, पण एवढी पडेल सांगो माय, नालायकपणाच्या हदी असतात ना. सांगा, पैशासाठी एवढा लोचाटपणा आहे. हां, पण देव आहे ना, देव आहे ना. पाय देवानं सच्चाई आणली समोर आखरीले. आता मला लवकर अर्च- अर्चनाला भेटा लागेल, पुरी सच्चाई सांगून द्या लागेल. चल माय शांताबाई, चल लागत्या कामाले आता. हां, अशा ढोंगी रे बदमाशपुरी, काय करा बाई, काय करा. हां, अर्चना लवकर सांगा लागेल.